ध्येयं शुक्लं च शान्त्यर्थं वशे रक्तासनं प्रिये. अभिचारे कृष्णवर्ण पीतवर्णधनागमे. रंगांचा भक्ताच्या मनावर नक्कीच परिणाम होतो. तर या गुरुगीतेचे जप करताना मनशांतीसाठी शुभ्र आसन वापरले पाहिजे. पांढरा रंग सात्विक मनाचे प्राबल्य दाखवतो. मनशांतीसाठी पांढरे आसन सहाय्यक ठरते. पांढरा रंग तामस आणि राजस विचार मनामध्ये आणण्यापासून आपल्याला रोखतो. आपले मन अनुकूल करून घेण्यासाठी तसेच दुसऱ्याचे मन वश करण्यासाठी लाल रंगाचे आसन सहाय्यक ठरते. शत्रूच्या पारिपत्यासाठी काळ्या रंगाचे आसन, तर धनप्राप्तीची आशा बाळगून असणाऱ्याने पिवळ्या रंगाचे आसन वापरावे.